Good morning guys and welcome back to my new vlog. तर आज आहे दिवस दुसरा आणि मी आहे गावाला आणि आता आम्ही चाललो आहे घाडीवाड्यात, जिकडे आमचं मूळ घर आहे आणि आमचं मंदिर आहे, कारण की आमच्या देवांची जत्रा आहे, त्यासाठीच आम्ही गावी आलेलो आहे. आणि तिकडे जाऊन आम्हाला जरा मंदिराची साफसफाई करायची आहे, तर चला जाऊया. सो गाईज, हे आहे आमचं मंदिर श्री देव गुंडेश्वराचं आणि इकडे पप्पा मंदिराची साफसफाई करतायत, कारण की जत्रा आहे म्हणून साफसफाई चालली आहे. मंदिराला नंतर धुतलं जाणार, मग नंतर नवीन कलर केला जाणार आणि मग मंदिर एकदम चकाचक दिसणार. आणि आमची दोन देवांची जत्रा आहे, पहिली वेतोबाची जत्रा आहे आणि दुसरी गुंडेश्वराची जत्रा आहे. तर आम्ही खास जत्रेसाठीच आलेलो आहोत गावाला. सो गाईज, हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, माझं गाव, माझा घाडीवाडा. इकडे सगळे घाडी लोक आहेत. काही पण बोला, गावाला आल्यावरती वेगळीच फिलिंग येते. इथे असा मस्त व्ह्यू आहे. सो गाईज, हे आहे आमच्या वेतोबाचं मंदिर. हे सुद्धा मंदिर आमचंच आहे, मीन्स भावकीतलं आहे आणि पहिली ह्याच देवाची जत्रा आहे. आणि इकडे फुल दोन दिवसानंतर झगमग असणार आहे पूर्ण. तुम्हाला जत्रेचा व्लॉग पण लवकरच बघायला मिळणार आहे. ह्या मंदिराची साफसफाई ऑलरेडी झालेली आहे. इकडे माझे बाबा आहेत, पप्पा आहेत.
हो आर्यनकर.
काय शूटिंग कसली करतो?
चला गाईज, मी तुम्हाला दाखवते आमचा वेतोबा. आणि हे आहे मंदिर आणि इकडे हे लोक लाइटिंग्सची वगैरे डेकोरेशनची मेजरमेंट घेत आहेत. आणि हे आहेत आमचे देव. आत्ता तुम्ही असं बघतायत, जत्रेच्या दिवशी त्यांचा लुक एकदम वेगळा असतो. म्हणजे माझी तर नजरच नाही हटत. तुम्हाला जत्रेच्या व्लॉगमध्येच समजेल की मी असं का बोलत होती. मी दरवर्षी जत्रेला येते, बट माझी रिॲक्शन, माझी एक्साइटमेंट नेहमी तीच असते, एकदम फर्स्ट टाईम बघते अशी वाली. आणि गाईज, हे मंदिर आहे जिकडे आम्ही लपाछुपी खेळायला यायचो लहान असताना. म्हणजे एवढ्या मोठ्या गावात आम्हाला हीच जागा भेटली होती लपाछुपी खेळण्यासाठी. सो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही क्रिकेट खेळायला आलेलो आहोत. आणि हा आहे मस्त इथला व्ह्यू.
अरे आठ आठ रन भेटले, आठ डबल चौका
<laughs> बॉलर फिल्डिंग करताना
गेला. अरे यार, थोडासा गेला गेला. अरे अरे
अरे इथून टर्न मारतो.
हा, मग तिथून थोडा ह्याच्या इथे स्पीड लागायला. अरे हे जोरात मारून तो डोक्यावर इथे येऊन विचार कर, त्यांनी हे केलं.
बॉल बोलतो मी नाही जाणार.
बॉल पण लय शान आहे.
सेम अँगलनी थोडा ज- जरा थोडा धक्का दे.
अजून थोडासा वाढलेला होता, हा खरंच गेला
थोडी ताकद लाव, थोडीशी.
गेला गेला. अरे
ह्याच्यापेक्षा थोडी कमी आता.
गेला. बघ बघ,
आता काकांचं बसलंय.
दो गेंद में दो
दोन माझ्या दोन हे टाकले बघ.
हैट्रिक को चान्स है.
अरे बाप वरच्या दिशेला आहे तो बघ.
ट्रॅक चेंज करायला नाहीस का?
अरे सही.
त्याला जामच जोश येतो. सो गाईज, आता व्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. आम्ही आता घरी जाणार आहोत. आणि जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.